हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ विंघोळ झाली आणि आणि आल्यावर घरावर चहा घेऊन चहा दिला म्हणजे माणसानं. आणि कालच्या ब्लॉगमध्ये थोडाफार बघितला हा, आणि तिला आधी झाली ती आणि टप्प टाकलं ते मग तीन पायऱ्या केल्या बस. बाकी तुम्हाला दाखवलं नाही एकदम जवळची कसं आहे. हा फक्त पायऱ्या दाखवल्या कशा आहेत ते. काम चालू आहे आता लादीचं आणि मी चाललो होतो संख्यांच्या, तर चला जाऊया. झालं तिकडं होता तो काय काय चाललं तिकडं. अजून गेलो पण ना, तर लांबशात दिसायला लागला. सो गाईज, तर आज आहे वहिनीचा ओटी भरचा कार्यक्रम. घरांच्या घरांचे एकदम छोटूकसा मोटूकसा. आणि गाईज बघू शकता,
नाही जाईल.
वा
मामाला बोली बोली कर, बोली बोली.
याची
कसं कसं बोली
अंग झालं कातोऱ्या.
हो सांग, तुझ्या आधी गेले. हाय ऐकर हाय.
हाय हाय
पादे पादे पादे. ए बघ, हात अरे पादे पादे मामाला पादे, मामाला पादे आधी.
ना त्या साईडला कोण रांगोळी? एका साईडला, दोन साईडला कारण नको, आळशी असतो तुम्ही लय.
हो, पाचला उठून का
पाचला उठून सहाला उठो.
मामाला पादे.
तू मोठी, तू मगाशी उठले पाच सहाला करतो. गिरी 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 गिरी. आवाज आवाज.
दात बघ त्याला किती आहे ती दाखव. इकल जीभ दाखव.
हो तीत कुठे तीत तीत कुठे तीत?
इकल इकल नोज दाखव. नोज नोज कुठे आहे?
नोज कुठे? Nose no nose
Nose nose nose nose nose nose कुठे? नोज नोज आईच आईच कुठे?
आईज कुठे? आईज
आईच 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 कुठे?
आईज कुठे?
आईच आईच दाखव, आईच दाखव.
आईज आईज टंग दाखव, टंग टंग. जीप दाखव, जीप.
अरे तू सातवीला होता तेव्हा तरी तुला माहित आहे का तो आऊस आहे, त्याला टांग सांगत.
माहित आहे. ओ दात दाखव, दात दाखव. ई ई आईला ओ I O I.
ई
So guys, आणि हा असा घरान गेले. ओ बेबी ए हल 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 लय मारीन. वा लय भारी डेकोरेशन गेले. आणि इकडं ठीक आहे बाई सुषमा, बरं वाटतं असा,
कसला काय तू आता आलेस काला र? तू होतास कुठं र?
बरं वाटतं असा.
कांदा बिंद कोण कापायला येईल र?
ती बुवा बघतो, ती बुवा बघतो,
एकाला आले याला हॉस्टेल शिकायला आणले, कांदा कापा आणले.
ना तू गेम केला का?
बुवा बघतो ती.
गेम खेलिंगो.
बघायची जागा ती बघ, शी.
आता काय करू आता? चौथं ती केस येताना त्याला तीन चार लोलो, तीन चार कालपासून इथं लोलो होतो.
घरचे गंगू माणसं नाही भेटत तुम्हाला तर, मग त्यावर उचलून
तोंडीचं तोंड बघू ना बापरे.
आता एक पण नको.
ए, याला विचार, याला विचारलंस तुम्ही.
तो भाई बिझी आहे, काय बोल त्याला, तो कोणत्या जापतं काय माहिती, लगीन झालं तरी.
तुम्ही व्हिडिओ पाठवता भाई.
कोणला ग्रुप वाटलं, बघला मेसेज आला मी फक्त त्याने टॅग तरी काय घ्या.
व्हिडिओ पोस्ट केली, टॅग केले, बघ काय बघते तू.
आई काय झाले?
काही ना, आता ही भांडी घातल्या, भांडी लावताव.
अच्छा अच्छा. आणि इकडे माग इथं बहिणीची ऑब्विसली तयारी चालू असेल. आणि इकडे माग कड्डे इकडे बघू शकता भजी भजी चालतं. मम्मी आणि रेश्मा, रेश्मा चाल साडीच कापल्यान, त्याच पत्रा उचलायला आणले.
तुला तुला भात नाही राखू.
आणि जेवायला काय काय माहिती का, इथं भजी आहे, ही मिरची भजी आहे. कुठे अजून?
यो इकडे इकडे दाखवून ठेवलं का? आम्ही स्मोक दिले, नंतर दाखव.
अच्छा गावात का तोऱ्या काय बोलता पप्पा?
एकदम भारी.
मजेत.
तुझं समजतं बरोबर की आता खायचं माणूस काय.
तो काही बघू शकता आज घरांच्या बाय माणसं फक्त घरात असताना बाहेरचे आम्ही आम्हाला ही कामं करायला लागतात. ई ई आणि दोन टेबल आणलं मगाशी, एक एक टेबल किती किती किलो असत?
अरे ते पण सोडा, एक हाताने हे पाच.
थांबा काहीच पर्यंत थांबा. या दहा खुर्च्या आणल्या आणि ते तसलं झाड झाड तीन तीन का चार जास्त किलो असतील ना, पाच किंवा सात किलोचं टेबल आणले गाडीवर. संख्या चालले मी असं धरून ठेवल्या दत्ता काकांची दोन अशी उचलून ती वरती खाली. गाईज मग अशी काय करतो आठवण, हा घरावली आलो तो सगळं दाखवला.
हो का नाही करे दाखव
आणि तुम्ही का बाय बायकोला बांगड्या घेतल्या गे?
ना, या नशिबाचा खेळ.
बायकोला का बांगड्या घेतल्या? लगीन झाला ना, वहिनीला आला ना बांगड्या.
काय करतो, वड भर नाही ना तुला काही बोलायला, वड भर नाही.
बायकोला शिवाय तुला आता.
एमर्जन्सी एमर्जन्सी साठी आले आम्ही.
गाईज आम्ही आलो वहिनीच्या बांगड्या घ्यायला. आणि यो पाऊस बघा, जाऊनच दे ना भाई कुठे पाऊस. आता पावसाला थांबायला लागल. पावसाने मग कालोख घातले. बघू आता किती सर थांबतो ना किती सर ना थांबूच असं तर काय ना रे.
अरे मग जाईल वाटते की.
मी आधीच बोललो निघता निघता जाईल जाईल कमी झाले. ओ my God. ओ धरू का धरू का धरू का धरू का धरू का.
हात नका लावू, जाईल सगळा.
तो काही बघू एकदा वहिनी कशी दिसतं, एकदम कातोरी. वा असं जरा
परल काय परल.
हे असं जरा. ई. आणि यो बायकोचा नवरा.
ए ए बाबा, तू कवा शानबाल करतस?
तुझा बॅच कुठे गेला बाबा?
आई बाबा आहे.
तो अजून काय आली?
तू फ्रीजर ठेवायला लागले आता आलं ना.
सो गाईज, सगळं रेडी. आता फोटो शूट चालू आहे यांचा, नंतर कार्यक्रम चालू काय येतो ते काय बोलतो.
दादाची दोन वर्षांनी कमिंग सून आहे.
काय
दादाने काका दादाने नाना घेतले, सॉरी समा दादाची समा दादाची पुढच्या वर्षी काका काकी.
दादा बघू, काका आणि काकी इकडे
आणि दादानी नाना घेतले पण नानी तिकडे आहे म्हणून सांगते. दादाची पण काकी कमिंग सून दोन वर्ष.
मला दे नाना
आणि भाव्याची अं, ये वर्षी ये वर्षीच येईल काहीतरी बहुतेक
काकी. हो आता पुढच्या महिन्यात मला साखरपुडा आहे, सगळी या पुढच्या महिन्यात साखरपुडा सगळ्या सगळी या माझ्या साखरपुडा नोव्हेंबर नोव्हेंबर बत्तीस तारखेला.
डिसेंबरला, सॉरी नोव्हेंबरला नोव्हेंबरला साखरपुडा सगळ्यांनी या. बत्तीस तारखेला आमच्या भावाचा साखरपुडा आहे.
ओके यो नोव्हेंबर बत्तीस ला सुट्टी कर येतात. आणि मग जानेवारी जानेवारी मार्च मार्च छत्तीस ला माझं लगीन.
हा
हा येतं येतं. आणि इकडे झाले थोडासा फोटो अँड शूट. क्या बोल रहे भाई?
काय झाला फोटो?
नाना भारी त्याचा फोटो हेच दे.
तिकडे ना तिकडे बघा. गाईज, हे आतमध्ये डेकोरेशन आणि सगळा आपलाच आहे, काही बी खाऊ शकता नंतर. मग आणि बाहेर जेवायला बसल्यान. अरे मग बरी आहेस ना?
लय भारी.
जेवलीस?
उपास
जेवून जे मग
पावसांचा भूक लागली मला, वाटत बस ना.
सगळी बसल्यान जेवायला. वाव
नानी घे नानी नानी ध्यान
नानीच जितलेला आता.
येईल येच वर्षी नोव्हेंबरला.
ना ना आणि जिंकायला आहेत
ओय नानीने नाना नानी घेतले. नानी
नान त्याला मी सांगता ये वर्षी नानी येईल.
ए काका घ्या.
काका घे रे काका.
काका नानी नाना बोलता नाना नानी सर कसं नानाचं इकडे धरू
वहिनी सोनू घ्या.
आर्या गेला ना?
हो गेला तो, फोटो मारून
ए
ए
गेला.
हे धरू इकडे
बाई, तो नाना दाढीवाला का सफेद दाढीवाला नाना दिसतो तो काका जे काका तरी हँडसम असतो तो नाना बघ सफेद दाढीवाला. राहू दे, ठेव ठेव नाना. म्हणजे नाना नानी म्हणजे तिकडे तुमची पोरी दादा गेला.
ना ती बोलते दादा नको बोलता आता.
हम्म.
ओके बावली आहे तिथं. सॉरी.
दे दे
ए तिकडे बघ.
गाईच काका काकी आईच्या
काका काकी घेतलेला आहे.
काकी जाऊ काकी येईल तर काकी तर धरील.
काकी नाहीये इथे. गाईज, आत्तांचीच काकी घेतले अजून.
तिकडे बघ इकडे बघ. काकी काकी पण घेऊन ठेवले.
काकी पण घेऊन ठेवले.
काकी धरील. काकीच्या नवीन धरले ना आता.
ये बापूस नको बरोबर.
बापूस काला पाहिजे,
काकी पण घेतलेलं आहे.
बापूस काला पाहिजे.
मग मग जाऊ दे बाई, जाऊ दे.
तो सांगता तू सांगता असं फोटो नका. पोट सोड, पोट सोड, पोट सोड.
कोण कोणचं आहे?
तसं चौथा महिना वाटत.
आणि की दादा मग कशी कसं पोट सोडलेलं
ए यो बघ, हे यो बघ, हे यो बघ,
ए थांब रे, फोटो काढू दे दादा.
सोडलेलं कसं सोडलेलं कसं?
हे ए यो बघ, तो सगळा सोर.
काका
ए दीपाच्या इकडे ना
ए काय झालं संकेत?
काका.
हा घे.
पाचवा यो पाचवा.
ठीक आहे काकी. ए घाप, दुसरा चालू आहे. हे जगे काकी.
तर शर्ट भिजलेला आहे का तसा तिथं बांधून घ्या.
तसाच कल्याण स्टाईल आहे का तू?
शी.
ए मग तू तू माय पडून ना लंक्याचा
हे आज त्या मामा कुठे?
काम डबल डबल करू असाच
दुसऱ्याला येऊ नको तू.
काय अशी
याच्याने का ते याच्याने ते कार्ड कशाने
थांब रे, झाला ना, झाला नाही.
हा याच्या नाही.
आता तू
दुर्वेश
ते तिथून ते आण हाताने घ्यायचे दांडे आण ते
काय
काय करू?
किती आलो?
नीट ब्लॉक पकड, क्रॉस पकडते बघ.
आण सगळ्या.
सगळे आलो.
हा दादाची दादाची
मध्ये नाही की मी
काकाला बघ.
ये मध्ये
मध्ये नाही.
ए निघणार पटक्यान.
पटकन आण सगळे आण त्या
वा
सगळे आण मग निवडता येतो
बघा इथं
लगेच पटी भरतो.
ताटरा ताटरा
काय यो काका
काका ना मग
ए सोंटे धर.
आंब्याचा बाटा दिसत
यश तुझ्या हाताने घेतला कोणत्या तो घ्यायला तो ब्लॉक कोणता खरगाटतो तो
आज
इथे कार नाही नीट कार ना.
काय गप ना.
ते काका काकू बोल याच्यात.
ये त्यात
हे मारा उरी, उरी मारा, अरे उरी मारा.
हे चप्पल उरवली तिकडे त्याची.
असती असती.
अरे वहिनी उरीच ना मारली उभी.
हा बस चल थांब थांब आता तिथं थांबा ते चावून टाक तिथं थांबा थोडस पुढं
चप्पल तिकडे त्या ती बघ. आता मागे ना बघा जाऊ.
बाबू थांब,
आणि कुस्ती मागं
ही चप्पल आहे बघ.
तिकडं कुस्ती द्या हा ये इकडं
माग बघला ना तर मारामारी होल, आधीच सांगतो.
चप्पल चप्पल
ना थांब नंतर घालीन नंतर घालीन
हो घालतो थांब चप्पल.
ना नवरा तुझा
जे संख्याच्या अंगावर हो. चप्पल घे, चप्पल घाल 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 जरा
अरे आम्ही न्यायला येणार होतो. तीन झाले ना
पिरियांसू जे घाल
आई तुम्ही या चपलातला घाला.
घाल र.
काय काय बोलतो?
अरे संख्या संख्याच्या अंगावर पुचकी मारा वहिनी.
आता इकडे बघू नको पाणी पिलास ना.
माझ्या अंगावर नको दोन माझ्या अंगावर
हा ए चप्पल आणती ती चप्पल आणती जी इथंच थांब मागं नको बघू.
नको बसू नको, गाडी गाडी नको बसू जरा.
गाडी बसला ना डबा आणणार येणार ना, आधीच सांगतो. हा
गाडी बसू नको, अशी थांब. मागू नको गो.
चप्पल आणती ती सफेदवाली.
नाही नाही तुम्हाला आई आवाज देतो मागशी.
ए चला आता जेवायला टाकू आपला.
वहिनी तुम्हाला मागशी आई आवाज देतो.
बापरे.
वेडा आहेस का तू?
त्याच वाट बघा कवा चालतो.
शास्त्रांचं पालन कर मित्रा.
बाबा.
इतिहासामध्ये शास्त्र आणि शस्त्र
आई.
पाणी टाकते पाय चपली हो.
या दोन्ही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत.
आता कपला
उघडू दे दरवाजा.
पुरं बस पुरं बस तो पुढचा पुढचा मग येऊ दे त्याने येतील.
अरे आणखी तिथं कधी करते
आणि त्यातला बोलव मग.
ते सांगतो बघा आला.
हे टाटा इटा करा काय.
हे टाटा करायला ए, तुम्ही या बसला या
मागा नका बघू चापटेन. मागा बघा ना छत्री उपट घालीन. म्हणजे मग टपली जायला की कवा झाल कवा यायला टपल्यावरच होते.
या बसला या.
थांबा ना.
ही नुसती आता तुम्ही
तुम्ही
मी टपल्यावर पेंड पेंडिंग टपल्या आहेत माझ्या.
जाताना गाडीच्या पुढे राहायचं. अय, पुढे या पुढं. गाडीच्या पुढे राहायचं असतं.
जा नाही तर ना ग.
इथं राहायचं असतं जातानी.
ए बायटे साईड.
मग मी मध्ये ना थांबा. रिक्षावाला कोण आहे? त्या गावात रिक्षावाल्याचे लय भारी सीन झालं ना.
गाडी इथं ठेव.
थांब एक मिनिट
ये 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 नको थांब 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 थांब.
ना, थांब आहे, थांब थांब. रिक्षा थांबव ती.
वहिनी बाय करा.
संकेत बघ वहिनी का बघ संकेत.
जाऊ दे जाऊ.
बाया बाय कर बाय कर.
आम्हाला पण इकडे आहो आम्ही. आम्ही पण आहो.
टाटा.
बापरे लगेच.
परसों ना शाम को शाम को.
जा.
त्यांना जाऊ दे आता रिक्षावाल्यांना, त्यांना जाऊ दे.
ए
जाऊ दे जाऊ द्या. टाटा.
तिची पिशवी नाही आले येता मी रातचे पिशवी घेतली ना तुम्ही तिथून?
आपशी जैन.
हे पिशवी घेतली ना वाटीची दिली ना.
हो हो.
हो सगळी पाहुणे विणे गेली आणि आता आम्ही असं आवरी जेवायला राहिलो. ही ताई राहिले, ती ताई राहिले आणि एक बायटी राहिले. ते वहिनीला कौशी सांगतो जावा जावा ना खपल्यावर बस भाजी बस
ए काकू जेवली
ये जे
भजी खपली
कपली तू खा.
दीदी एकच पीस जेव चिनी लावलीच आहे सगळ्यांना एक वाटले
सगळ्यांना एक एक माझ्या दोन यावते
आले तू नको आम्हाला ती वाटणार आहे.
कड्डे सगळे जेवता होता आम्ही.
तुला काय देऊ?
पाहुणा आणले आम्ही,
ना
काला पाहुणा आणले आम्ही आमचे काले सफेद कितीला
ए जमली जोडी
हे तो काला बघ कसला मोठा लावू बांधला.
कसला बघ बघ
बघता बघितली एकमेकांना दोघं
मग काला जाम पटला भैया आपले तो पहिला यो काले आपले तो होता अवसा मुठ्ठी पण असा बस इतकुसा होता
वजाने ना ना या बस ना
पहिला माझं वाटलेलं ना आपल्याला कालू. त्याला बाहेर सांगा म्हणलं.
निघाल म्हणजे
आपण चला त्यांची जोडी जोडी जमल त्यांची आता.
नको थांब ना जर बघू दे. ती कौशी दिसतो ना समोर तीन वर्षाची.
तो कसला मी काय बोललो मला घरी कसला आहे बरं तो.
तीन वर्षाची.
यो वर्ष झालं याला.
हे डोळे बघ त्याचं बापा.
यो दीड वर्ष असेल ना भाई दीड वर्ष नाही तीन वर्षाची.
लिलीने त्याला आगवलं ना. हो माहिती
हो
लिली जागवा गोल्ल्याला.
आहे त्याला त्यांनी तिथे ना हॉस्पिटल
किटे कोण आले किटे हे आता नाव के काल्या
किट्टे जुना मित्र आपला.
काल्याच बोलतात त्याला.
काल्या मी नाव ठेवलं काल्या.
किट्टे आपला जुना मित्र.
हा आपली माहिती नाही, लोक जास्त लक्ष देत नाही गोष्टीनो.
आमची आम्ही आठ दिवसांत होतो, पंधरा दिवसांत होतो, आता इथे फिरतात म्हणून.
मग.